विषय असा आहे की गेले अनेक वर्ष लोकप्रतिनिधी निवडून आलेले नाही. जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, पंचायत समित्या आहेत, यामध्ये लोकप्रतिनिधी नाही आहे आणि वर्षोवर्ष जवळपास 2-2, 3-3 वर्षापासून तिथं प्रतिनिधी नाही आहे. किती दिवस वाट बघणार आहे? कधी ना कधीतरी निवडणूक घ्यावीच लागेल ना. मग इतक्या दिवस तुम्ही झोपला होता का? त्यामुळे आता निवडणूक घेणं अनिवार्य आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाने या ठिकाणी निवडणुका जाहीर केलेल्या आहेत आणि ज्या जाहीर केलेल्या तारखांना निवडणुका या ठिकाणी घ्याव्या लागतील तशा प्रकारचा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे आणि त्यामुळे त्यांना तो ओबे करावा लागेल.
वरती जाऊ.
असं आहे की उद्धव ठाकरे काय बोलतात, सुप्रियाताई काय बोलतात किंवा राहुल गांधीजी काय बोलतात, हा विषय विरोधी पक्षांचा, लोकांचा, त्यांच्या भांडवलाचा चर्चा करण्याचा विषय होऊ शकतो. परंतु काही ज्या शेतकऱ्यांनी KYC केलं नसेल, ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले नसतील, त्यांना घरबसल्या कसे पैसे देणार शासन? शासनाला काहीतरी निकष आहेत, शासनाला काहीतरी नियम आहेत, त्या नियमाच्या आधारे या ठिकाणी पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील. पंचनामे झाले पाहिजे, पंचनामे झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी KYC केली पाहिजे, KYC झाल्यानंतर त्याच्या अकाउंटमध्ये DBTने पैसे जाणार आहेत. असं काही नाही की मध्ये कुणी तहसीलदारला भेटून तुम्हाला पैसे घ्यायचे आहेत किंवा आमदारला भेटून तुम्हाला पैसे घ्यायचे आहेत. पैसे जर सरकार देत आहे, त्यांच्या नावावर जाण्यासाठी जी प्रक्रिया पार पाडायची आहे ती प्रक्रिया ते पार पाडत नाही आणि म्हणून ते फक्त राजकीयदृष्ट्या स्टंट करतात असं माझं मत आहे.
सर, स्थानिक
संदर्भामध्ये काही आमच्या आदिवासी शेतकरी बांधवांनी तक्रारी केलेल्या आहेत की आमच्या शेतीचे एवढं नुकसान झालेलं आहे, परंतु तरीही अद्याप पंचनामे झालेले नाही. तर मी आता लगेचच जिल्हाधिकाऱ्यांना सूचना करणार आहे, जिल्हाधिकारी आणि जिल्हा कृषी अधिकारी, की उद्या परवा 2 दिवसामध्ये या ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, ज्यांचे पंचनामे केलेले नाहीत, अशा शेतकऱ्यांचे पंचनामे करून प्रस्ताव ताबडतोब शासनाला पाठवण्यात यावा आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल आमच्या आदिवासी बांधवांना, त्या दृष्टिकोनातून मी माझे प्रयत्न करणार आहे.
सर, शेतकरी मेळावा घेतला गेलेला आहे. कसा मेळावा होता, कसा प्रतिसाद मिळाला आणि काय काय आपण त्याच्यात आश्वासन वगैरे दिलेले आहेत?
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सीताराम पावरा यांनी आज शेतकरी मेळावा आयोजित केला होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदिवासी शेतकरी बांधवांचा. त्या मेळाव्यासाठी आलो होतो आणि मेळाव्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये तरुण या ठिकाणी सहभागी झाले होते, मुलं मुली, आणि अतिशय चांगला असा मेळावा झालेला आहे. इथल्या लोकांच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा गोष्टीची अडचण माझ्या निदर्शनास आलेली आहे. रस्ते बरोबर नाही, व्यवस्थितपणे सुविधा नाही आणि खूप पोटेन्शियल तोरणमाळमुळे असूनसुद्धा पर्यटनाच्या दृष्टीने तोरणमाळ फारसं डेव्हलप झालेलं नाही. तर त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या बजेटमध्ये किंवा जिल्हा नियोजन मंडळामध्ये जास्तीत जास्त सुविधा या भागामध्ये कशा देता येतील आणि नियोजनबद्ध विकास कसा करता येईल हा विचार या ठिकाणी निश्चितपणे मी आज केलेला आहे आणि निवडणुका संपल्यानंतर तात्काळ या सर्व कामांना, या बजेटला मान्यता देऊन किंवा केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्यामार्फत निधी उपलब्ध करून या ठिकाणी उत्कृष्ट असं कामकाज करण्याचा माझा विचार आहे.
सर, आता याकडे आपण
ते सगळं मीडियाला का दाखवतात मला हेच कळत नाही. चित्रीकरण मीडियाला दाखवतात, मीडियाशी चर्चा करतात, मीडियावर बोलतात. माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक गोष्टीला निवडणूक आयोगाने तारखा दिलेल्या आहेत. त्या त्या तारखेला तुम्हाला ऑब्जेक्शन नोंदवण्याची तुमच्याकडे प्रक्रिया आहे. मग तुमचे कार्यकर्ते काय करताय? तुम्ही ऑब्जेक्शन नोंदवा, डिलीट करा, ॲड करा, या सगळ्या प्रोव्हिजन असतानासुद्धा या प्रोव्हिजन न करता मीडियाला जाऊन, जनतेसमोर जाऊन आणि फक्त आपलं दुखणं मांडायचं किंवा आपलं दुखणं नसेल ते दाखवायचं, अशा प्रकारचा शो ऑफ जो चालला आहे तो मला असं वाटतं योग्य नाही. त्या दृष्टिकोनातून त्यांनी त्यातून धडा शिकवला पाहिजे, धडा घेतला पाहिजे की अशा कृतीमुळे निवडणुका ह्या थांबणार नाही, निवडणुका ह्या चालूच राहणार आहेत. निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाच्या आदेशान्वये निवडणुका जाहीर कराव्या लागतील, परंतु ठोस असं या ठिकाणी जर कार्य करायचं असेल तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी डिलीट किंवा ॲडिशन हा जो प्रोफार्मा आहे या ते फॉर्म भरून देऊन आणि त्या संदर्भात ॲक्शन करायला सांगितलं पाहिजे जिल्हाधिकारी किंवा या ठिकाणी तहसीलदार येते किंवा निवडणूक निर्णय अधिकारी जो कोणी असेल तो. परंतु ते न करता मीडियाच्या समोर जातात आणि मीडियाला दाखवतात. म्हणजे हे एकीकडे राजकीय स्टंट आहे की काय असं या ठिकाणी वाटायला लागतं. त्यामुळे ते तशा प्रकारे त्यांनी करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. नाही, असं काही अजून निर्णय झालेला नाही. पक्ष पातळीवरती युनिफॉर्म असा काही निर्णय झालेला नाही. त्या त्या पक्षाच्या त्या त्या आमदारांना खाली ज्यांच्याशी युती करायची असेल किंवा आघाडी करायची असेल तर ते त्यांना मोकळीक दिलेली असावी असा माझा अंदाज आहे. परंतु आता प्रोसेस सुरू झालेली आहे, अजून तोपर्यंत आपण गेलो नाही. जेव्हा प्रोसेस सुरू होईल आणि ज्यावेळेस बैठका सुरू होतील त्यावेळेस कोण कोणाची युती करते हे लक्षात येईल आणि त्याप्रमाणे वरिष्ठ पातळीवरती परवानगी घेऊन त्याप्रमाणे युती किंवा आघाडी या ठिकाणी निश्चितपणे त्या त्या मतदारसंघात होईल.
सर, आपण भाषण
आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे येणाऱ्यांचा कल फार वाढलेला आहे. त्या दृष्टिकोनातून वेळ कमी आहे आणि तिथल्या काही ग्रामस्थांचे काही प्रश्न असतील, त्यांचे काही हे असतील तर ते संपूर्ण समजून घ्या आणि आपण निवडणुकीला सामोरं जात आहोत असा प्रकारचा एक प्रकारचा संदेश या ग्रामीण भागातील जनतेला गेला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्यांनी सर्वांना अलर्ट केलेलं आहे. एक निवडणुकीचा भाग म्हणून त्यांनी अलर्ट केलेला आहे. त्यामुळे व्यवस्थितपणे या ठिकाणी काम सुरू आहे आणि आम्ही सर्वजण काम एकत्रितपणे करतो आहोत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.